नमस्कार, मी प्रियंका आज स्वागत करते परत अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी सांगणार आहे तुम्हाला की तुमचा पण भारीतला भारी ब्लाउज पीस जो आहे तर तो रिंगला लावल्यानंतर खराब होतो का? तर ह्या अशा प्रकारे रिंगला, कारण की आपल्याला दुकानात भेटताना ही अशी रिंग भेटते, हे दिसत असेल तुम्हाला, तर या टाईपमध्ये रिंग भेटते आणि हिला थोडीशी अशी धार असते, तर त्यामुळं मग आपला कोणता पण पीस असो याच्यामध्ये आपण ज्यावेळेस टाईट करायला जातो त्यावेळेस तो असा फिसकला जातो, कारण की हे असं धारदार असतं ना, मग त्याच्यावरती ते कापड फिसकतं किंवा खराब होतं. तर त्यासाठी काय करायचं आज हे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता. आणि अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की भरपूर असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतात आरीवर्कमध्ये आपल्या चॅनलवरती, जेणेकरून तुम्हाला फाय म्हणजे तुम्हाला कोणत्या कोणत्या पॉईंटमध्ये फायदा होईल होऊ शकतो, की काय काय प्रॉब्लेम्स असतात नवीन शिकणाऱ्यांसाठी, तर त्यांच्यासोबत तर इतक्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कोणीच देणार नाही. तर हे बघू शकता, ही रिंग आहे आपली, अठरा इंची रिंग आहे. माझ्याकडे जी होती ना तर ती सोळा इंची होती, पण आता मी अठरा इंची, कारण की माझ्या मला आत्ता बनवायचं आहे तो नवरीचा हेवी ब्लाऊज आहे, तर त्यामुळं मग मी ही अठरा इंचाची रिंग तयार करून घेते, कारण की मी आत्तापर्यंत जेवढे पण work केले ते सोळा इंचीच्या रिंगवरच केले, मला काहीच कधी प्रॉब्लेम आला नाही. पण म्हटलं चला मग तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर होईल की याला कापड कसं लावायचं. तर आता हे बघू शकता, इथं मी एक कापड घेतलेला आहे. तर हा अस्तरचा कपडा आहे जो की तुम्ही ऐंशी पॉईंट घेऊ शकता किंवा कमी घेतला तरी चालेल, आपल्याला काय ऐंशी पॉईंट लागत नाही, पण मी घेतलेला आहे, म्हणजे ऐंशी पॉईंट पण नाही, मी यातला थोडासा वापर केलेला आहे कपडा. हे बघू शकता इकडचा, आणि हा बाकीचा पीस आहे. तुम्ही किंवा मग आपला साधा असा लग्नात वगैरे हलके पीस असतात तो पण यूज करू शकता, परंतु अस्तर कारण की सगळ्याकडेच पीस असतील असं नाही, त्यामुळं अस्तर घेतलं तरी पण चालेल, वीस तीस रुपयामध्ये अस्तर भेटून जातं. तर चला मग सुरू करूया कसं लावायचं आता, सगळ्यात मोठा पॉईंट आहे. चला आता बघू शकता, हे जे अस्तरचं कापड आहे ना आपलं, तर हे असं ओपन करून घ्यायचं, हे असं. आणि आता तुम्हाला इथून काय करायचं आहे, क्रॉसमध्ये जायचं आहे, हे या प्रकारे असं क्रॉस क्रॉस कटिंग करत जायचे. क्रॉस ज्यावेळेस पट्टी काढतो ना त्यावेळेस ती अशी ओढायला व्यवस्थित ओढली जाते, तर त्यासाठी आपल्याला ह्या पट्ट्या ज्या आहेत तर त्या क्रॉसमध्येच काढायच्या आहेत. आणि एक साधारणतः अडीच तीन इंचाची तीन इंचाची पट्टी असेल ही, तुम्ही मोजून पण काढू शकता, मी काय मोजलेली वगैरे नाही आहे. एक अंदाजे अडीच ते तीन इंचाची पट्टी आपण इथं कट करून घेतोय. आणि ही मी क्रॉसमध्ये कट केली, अजून एक कट करते सेम अशीच.
आणि इथं पण मी थोडंसं असं आहे क्रॉस ऑलरेडी, त्यामुळे इथं काही कट करत नाही. तर हे बघू शकता ह्या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत आणि अजून एक काढून ठेवते म्हणजे लागलीच गरज तर. आणि ह्या सगळ्या पट्ट्या ज्या आहेत ना तर त्या तिरक्या काढलेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, अशा होत आहेत. आपण जे टेलर लोक असतात तर ते जे गोटला पट्टी काढतात ना तर त्या टाईपमध्ये ह्या पट्ट्या काढलेल्या आहेत आपण. हे बघा, ह्या तीन पट्ट्या काढल्यात मी, म्हणजे काय एक मोठी आहे, एक त्याच्यापेक्षा थोडी छोटी आहे, एक अजून छोटी आहे. तर या प्रकारे आहे. तर आता आपल्याला ह्या दोन्ही पण रिंगला जे आहे तर ते लावून घ्यायचं आहे. तर अजून पट्ट्या लागणार आहेत आपल्याला, पण मी आता तुमच्यासमोर एवढ्या काढलेल्या आहेत, आणखीन काढते. तुम्हाला आधी एक एक रिंगला कापड लावून दाखवते. तर हे बघू शकता, ही आपली गोलवाली रिंग आहे. तर हिला न लावता आता मी हिला लावते, जेणेकरून तुम्हाला पटकन कळेल, कारण की हिला इथं हे असतं, मग हिला कापड कसं लावायचं ते. तर आता हे पहा, इथून मी हे असं ठेवलंय, इथं पहा हे पूर्ण कव्हर करून घ्यायचं आहे असं आपल्याला. आणि एकाच याच्यावरती खूप जास्त जाड पण नाही झालं पाहिजे, या पद्धतीने करायचे. जास्त जाड झाल्यावर पण मग आपला ब्लाउज पीस बसायला प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळं. आणि नंतर आपण परत इथं पॅक करणार आहोत, तर त्याच्या अगोदर आपण इथं पूर्ण जे रिंगला कापड आहे ना तर ते अशा प्रकारे लावून घ्यायचं. हे बघू शकता आपण क्रॉस पट्ट्या कट केलेल्या आहेत, तर त्या क्रॉस पट्ट्या ह्या अशा गोल फिरवत जायच्या. आता इथून पूर्ण क्रॉस धरायचं, म्हणजे फक्त रिंग झाकली गेली पाहिजे आपली या प्रकारे. तुम्हाला आता इथून दिसत असेल जवळून पण. आणि एकदम फिनिशिंगमध्ये असं गुड्या वगैरे कुठेच येऊ द्यायच्या नाही. तिथं तुम्हाला दिसत असेल गुड्या वगैरे आल्या की कापड लूज पडण्याची शक्यता असते, त्यामुळे कुडी वगैरे येऊ द्यायची नाहीये. एकदम टाईटली असं ओढून आपल्याला हे पॅक करायचे. तर हे बघा, आणि आता पूर्ण रिंगला आपल्याला असंच करत जायचंय, असं व्यवस्थित ओढून घ्यायचं.
तर गुढी वगैरे आली तर आधी व्यवस्थित करायची आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायची, कारण की आपल्याला इथं कुठेही गुढी पडलेली नाही पाहिजे नाही, नाही तर आपण ज्यावेळेस ब्लाउज पिस लावू त्यावेळेस मग ते लूज पडण्याची शक्यता असते आणि मग परत एवढं सगळं खोलावं लागेल. त्यामुळं तसं न करता हे असं करायचं आहे. आणि हे बघू शकता इथं हे आपलं इथं एंड झालं. आता मी इथं फक्त धरतीये, तुम्ही असं धाग्याने वगैरे पण पॅक करू शकता तुम्हाला जर असं पूर्ण धरायचं नसेल तर. तर त्यासाठी तुम्हाला दाखवते मी की इथं धाग्याने पण असं तुम्ही पॅक करू शकता. हा धागा माझ्याकडून खोलला गेला त्यामुळं याला आधी गुंडाळून घेते आणि असं पूर्ण पॅक करून घ्यायचं. नाही केलं तरी पण चालतं, पण तुम्ही जर नवीन असाल, तुमच्याकडून जर नाही राहिलं इथं तर त्यासाठी सांगतेय, थोडासा फक्त गुंडाळून घ्यायचा जेणेकरून मग ते राहील व्यवस्थित. तर सॉरी, आता काही ते राही नाही माझ्याकडून इथं गडबडीत. तर आणि नाही केलं तरी पण चालतंय, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर हे परत इथून धरलं आहे मी, हे बघू शकता हे टोक व्यवस्थित असं असं थोडंसं इथून पाठीमागून घ्यायचं आणि परत हे असं सुरू करायचं. आणि हे जास्त एकावर एक पण नाही घालवायचं, नाही तर अन्यथा रिंग एकात एक बसायला पण प्रॉब्लेम होतो. हे जर जास्त जाड झालं ना, हे असं थोडं एकदम पातळ पातळच ठेवायचं आहे, फक्त एकच लेअर आली पाहिजे. इथं बघू शकता तुम्ही, ही अशीच. नाही तर मग ह्या ज्यावेळेस रिंग आपण अशा एकात एक घालतो ना त्यावेळेस ह्या बसत नाहीत आणि मग हे सगळं पूर्ण काढावं लागतं. त्यासाठी याला पातळ पातळ लेअर द्यायची आहे, जाड द्यायची नाही, कुठं घडी पडू द्यायची नाही. हे बघा असं घडी पडू द्यायची नाही, जास्त जाड पण द्यायची नाही, अन्यथा मग एकात एक रिंग बसायला पण प्रॉब्लेम येतो आणि मग पूर्ण हे उसवावं लागतं आणि मग परत आपल्याला पातळ पातळ घ्यावं लागतं. तर त्यासाठी अगोदरच घेताना एकावर एक जास्त जाऊ द्यायचं नाही, म्हणजे मग जास्त प्रॉब्लेम येत नाही. नाही तर मग ते एकात एक रिंग बसतच नाही व्यवस्थित. त्यासाठी आता इत-, एवढंच राहिलं आहे आपलं. तर आता इथं बघू शकता, इथं काय मी द-, धाग्याने पॅक वगैरे काही केलेलं नाही, हे निघत पण नाही. आता इथं फक्त आता इथं आहे ना, तर इथून मी धरती असं.
म्हणजे हे आतलं कापड जे आहे ना तर ते याच्यामध्ये पॅक होऊन जातं, मग ते निघत पण नाही. आणि या प्रकारे पूर्ण रिंग जी आहे ना तर ती आपण कवर करून घेतली आता. हे बघा इथपर्यंत असं आपण आता इथं कवर करून घेतलं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, असं हे जे आहे ना तर हे असं क्रॉसमध्येच थोडंसं कट करायचं आहे आणि हे लगेच हे बरोबर इथं हे पण कवर झालं पाहिजे आपलं, म्हणजे जेणेकरून आपलं कापड जे आहे तर ते इथं पण खराब होणार नाही हे टोकांवरती पण. आणि आता मी धागा घेतला आहे, तुम्ही आपलं चिकट टेप असेल तो घेतला तो लावून दिला तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि फक्त इथंच गुंडाळणार आहे मी, सगळीकडे गुंडाळणार नाही आहे हा धागा देखील. फक्त आपला इथं जिथं शेवट झाला आहे ना तर तिथंच गुंडाळणार आहे मी, कारण बाकीकडे काही गरज पडत नाही त्यासाठी. तर अजून थोडासा गुंडाळते. धाग्याचं माझं काही जमा नाही, तो निसटतोय नुसतं माझ्या हातातून. तर इथं बघू शकता तुम्ही आता असं करून घेतला आहे. आणि आता इथं पण मला गुंडाळायचा आहे धागा, तर इथला तोडून घेतला. आता हे पॅक झाले. आता इथं आपण सुरुवात केली होती ना तर तिथं टाईट करायचं आहे. तर एक ह्या बोटानं अंगठ्यानं मी इथं धागा दाबून धरला आहे आणि त्यानंतर फक्त असे गोल गोल येडे घ्यायचेत आपल्याला, म्हणजे आपलं निघलं नाही पाहिजे याच्यासाठीच फक्त. तर ते इकडंच गुंता होऊन बसतोय.
तर हे बघा या प्रकारे. आणि त्यानंतर अशी तुम्ही इथं गाठ पण मारू शकता, पण काही गरज नसते गाठ मारायची, पण मी तुम्हाला दाखवायसाठी मारली आहे. आणि हे या प्रकारे इतके फिनिशिंगमध्ये आपलं जे आहे ना तर ते रिंगला कापड लावून झालं आहे. आता मी सेम त्याच प्रकारे हिला पण लावून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही जास्त पण जाड करायचं नाही हे कापड, अन्यथा मग हे रिंगमध्ये असं बसत नाही. हे कापड जर जास्तच दा साईडचं जर तुमचं जास्त जर तुम्ही लेयर्स जास्त एकावर घेतले ना तर हे इथं बसायला प्रॉब्लेम पण येतो. त्यासाठी तुम्हाला हे कापड एकदम पातळ पातळ लावायचं आहे. तर आपलं बसतंय, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, कारण की हा नट अजून ढिल्ला करू शकतो आपण त्यासाठी. तर हिला पण मी सेम ह्याच प्रकारे लावून घेते आणि मग दाखवते. हे बघा आता दुसरी पण मी रिंग जी आहे ना तर ती व्यवस्थित अशी कापड लावून आपली तयार केलेली आहे. आता मी तुम्हाला हे एकात एक घालून दाखवते. हे बघा आपण असं ठेवलं ना तर बरोबर हे बसतं याच्यामध्ये. तर तुम्ही जर जास्त जर असं दाट याला जास्त जास्त कापड जर गुंडाळलं ना एकावर एक एकावर एक, तर ही जी रिंग आहे ना आतली ती व्यवस्थित आपण अशी ठेवली की बसत नाही. हे बघू शकता हे असं. हे आता आपण खालची रिंग आहे, आपण work करताना ही रिंग ठेवतो, त्यावर समजा कापड आथरतो आणि हे असं ठेवणार ना तर ज्यावेळेस तुम्ही याला जास्त कापड जर गुंडाळलं ना तर हे एकावर एक चढतं आणि व्यवस्थितरित्या असं बसत नाही. तर हे बघू शकता आपलं इथं बरोबर परफेक्टली बसतंय. आणि त्यानंतर आपण इथं नट जो आहे तर तो टाईट पण करू शकतो कापडावरती आपल्या ॲडजस्टमेंटनी. आणि हे असं केल्याने कोणताच ब्लाउज पिस खराब होत नाही. तुम्ही किती पण असं ताणून ओढा, काही पण करा, अजिबात ब्लाउज पिस खराब होत नाही. कारण की आपण ज्या ब्लाऊजवर work करतो ते खूप हेवी ब्लाऊज असतात, म्हणजे भारी भारी साड्यांवरचे ब्लाऊज असतात. तर त्यामुळे तुम्ही आता याला किती पण भारी साडीचा ब्लाऊज जरी लावला तरी पण ते तो खराब व्हायचे चान्सेस नसतात, किती पण ओढा. कारण की आता हे, हे जे कोणा आहेत ना तर हे व्यवस्थितरित्या असे आपले सॉफ्ट झालेले आहेत, हे बघू शकता. त्यामुळं आता हे ब्लाउज पिस खराब व्हायचे चान्सेस नाही आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.